हो सासूबाई, माझं तुमच्या पुरीवर प्रेम आहे आणि मी तिच्यासोबतच लग्न करणार आहे. काय म्हणालोय?
काय, तुझं माझ्या पोरीवर प्रेम आहे आणि तिच्यासोबतच तुला लग्न करायचंय? अरे पण तुझ्यापाशी काय आहे की माझी पोरगी तुला देऊ? एक तर शेत नाही, घर नाही, दार नाही, कुठला काम धंदा करत नाही, कुठल्या आधारावर मी तुला माझी पोरगी द्यायची?
आता माझ्यापाशी काही नसलं ना तर 3 वर्षानंतर मला सरकारी नोकरी लागणार आहे, मग तर देताल ना?
आ सरकारी नोकरी लागणार आहे म्हणा. अगोदर सरकारी नोकरी लागू दे, मग बघ माझ्या पोरीचा हात कसा तुझ्या हातामध्ये देते. हा.
ठीक आहे, सरकारी नोकरी लागल्यावर येतो तुमच्याकडं पुरीचा हात मागायला. हा.
हा, या या, जा वाट बघ. ए चल हो का घरामध्ये.
हो सासूबाई, लागली मला सरकारी नोकरी, आता लावा तुमच्या पुरीसोबत लग्न माझं. हा, थांबलो मी 3 वर्ष, आता तुमच्या पुरीला बोलवा आणि लावा माझं लग्न.
<laughs> म्हणलं होतं. एक मिनिट हा, पोरीला बोलवते. बकुळे, ए बकुळे, अगं ये की बाहेर.
अरे हे काय, दोन दोन लेकर?
अरे मला वाटलं तुला सरकारी नोकरी लागायची नाही, असं बी तू गावभर बोंबलत फिरत होतास ना, आणि माझा पोरीचा हात तुझ्या हातामध्ये दिला असता तर बिचारीचं लय वाटोळं झाला असतं र. म्हणून मी तुझी वाट बघितली नाही की तुला सरकारी नोकरी लागल म्हणून. हा, आणि तुझं दुसरीकडे लग्न लावून दिलं. सॉरी बाबू, मम्मीनं धोका दिला, नाहीतर आपल्या दोघांचं लग्न झालं असतं. हिने माझं जबरदस्ती लग्न लावले, तुला माहितीये का? आणि पोरगो अधिकारी होता चांगला, म्हणून मी लग्नाला हो म्हणले. आणि लग्न झाल्यानंतर मला कळालं की पोरगो मुकादम आहे म्हणून ऊसतोडीचा. हा, पण काय नाही प्रॉब्लेम, कारण की पोरग जे आहे ना 1 लाख रुपये महिना कमवते आणि ऊसतोडीच्या टायमिंग मध्ये बाबा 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 5-6 लाख रुपये कमवते. हा, अशी मी सुखात आहे. आपण एक काम करू बाबू, पुढच्या जन्मामध्ये लग्न करू. हा.
अगं मोकळ तोंडाचे, तुला दम निघाला नाही का मला सरकारी नोकरी लागू दिस तर सांगालीस माझ्या आईने लग्न केलं म्हणून? माझं तर वाटोळं केलंस की. ए डंगरे, तुला कळत नव्हतं का? होय काय माकड तोंडाचे, हा त्याचसोबत लग्न लावून दिलंस का तू?
मम्मी मम्मी, ते माझा मामा आहे का ग?
ऐ, लई पोरग मामा म्हणाले.
मामा.
ही पोरगी बी मामा म्हणाली.